हॅलो फ्रेंड्स, तर Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर बोट नेक आणि कटोरी हे दोन्हीही कॉम्बिनेशन जेव्हा येतं, म्हणजेच क बोट नेकही पाहिजे आणि कटोरी ब्लाऊज पण पाहिजे, प्रिन्स कट नको, कटोरी पाहिजे, तर त्यावेळेस आपण पेपर कटिंग कसं करायचं एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी पहिल्यांदा पेपर फोल्ड करून घेतलेला आहे बघा, अशा पद्धतीनं, म्हणजे उभ्यामध्ये पेपर क फोल्ड केलेला आहे. आणि आता पहिल्यांदा आपण जो मापाचा ब्लाऊज आहे तर तो बघूयात. तर हा साधा कटोरी ब्लाऊज होता, बोटनेक नव्हता बघा, कारण मी पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीनं पॅच लावलेला आहे, कारण त्यांना पॅक गळा पाहिजे होता म्हणून, नाहीतर हा boat neck blouse नाही आहे, सिंपल कटोरी ब्लाऊज आहे. तर याचाच उपयोग करून आपण मस्त असा बोटनेक आकाराचा ब्लाऊज कसा करायचा, एकदम काहीही चुकामुक न होता, अजिबात चुकत नाही, एकदम परफेक्ट छान बसतो. कारण नुकताच याचे दोन तीन ब्लाऊज मी शिवून दिले कस्टमरला आणि मस्त असा ब्ल बसला ब्लाऊज. त्यांचे आणखी असेच ब्लाऊज शिवा अशी पण डिमांड आली, तर तोच पॅटर्न मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर नेहमीप्रमाणे आपण पहिल्यांदा ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. तर उंची बघा कशी धरायची, आपला जो टक्स असतो पाठीमागचा तिथून फोल्ड करून वरती आपल्या तयार शोल्डरपर्यंत अशी उंची आपल्याला पकडायची आहे, म्हणजे सरळ रेषेत आपली उंची येईल, तिरकी वगैरे येणार नाही. आणि त्यामध्ये आता मी दीड इंच ॲड केलेलं आहे. तर आता हे एकूण टोटल किती येतं हे आता आपण टिपवरती बघूया आणि तितकंच माप आपण समोरच्या बाजूला टाकून आपली तयार उंची घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पुढचं पेपर कटिंग करायला सोपं जाईल. तर पुढच्या बाजूला पण मी बरोबर आली पाहिजे पेपर कटिंग करताना. तर इथं मी नेहमीप्रमाणे जसं करते तर तसं उंची टाकून घेतली, त्यामध्ये दीड इंच ॲड केलेला आहे. जसा कटोरीच्या ब्लाऊजला मी करते तर तसंच मी केलेलं आहे. फक्त आता इथं काय करणार आहे तर गळा रुंदी आणि शोल्डर हा आपल्याला वेगळा टाकायचा आहे. तर तुम्ही आता कसा टाकते हे तुम्हाला मी दाखवते. इथं पेपर थोडासा मी इकडं सरकून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये मगाशी थोडासा आला नसेल तर तुम्ही तेवढा ॲडजस्ट करून घ्या. तर इथं मी चार इतकी गळा रुंदी टाकलेली आहे. हेवी चेस्ट आहे, पाठही रुंद आहे, तर त्यामुळे इतकं चार इतकं माप हे परफेक्ट बसून जातं बघा. आणि शोल्डर पण मी जितका तिथून पुढं जे जितका आपल्या ब्लाऊजचा तयार आहे तर तो इथं टाकत आहे. तर तो आता किती येते तो मी तुम्हाला टेपनी मोजून दाखवते. मी टेपचा जो चार्ट असतो आपला बोटनेकचा तर तो यूज करत नाही, जे जो मापाचा ब्लाऊज असतो तर त्यावरूनच मी असं कटिंग करून घेते. तर साडेसहा इतकं आलेलं आहे, पण आपल्याला बोटनेक आहे तर त्यामुळे मी सात इतकं मी ठेवणार आहे बघा, म्हणजे अर्धा इंच मी वाढवलेला आहे इथं. आणि आता आपण मुंढा टाकून घेऊयात, किती मुंढा येतो आपला बघूयात.
तर मुंढा पण मी सात इतकाच ठेवणार आहे, कारण ऑलरेडी शोल्डर जास्त झालेला आहे आणि मुंढा जास्त ठेवण्यात काय अर्थ नाही. मुंढा जास्तीत जास्त सातपर्यंत आपला हेवी चेस्ट असेल तरीसुद्धा बसून जातो. तर सात इतका मी मुंढा ठेवलेला आहे. आणि इथं आता मी समोरचा मुंड्याचा आकार आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार आखून घेते बघा. सगळं जे बाकीचं जे कटिंग आहे तर ते सेम कटोरीचा जो माझा पॅटर्न आहे तर त्याप्रमाणेच मी करणार आहे, काहीच फरक नाही. फक्त शोल्डर आणि आपला गळा रुंदी जी आहे तर ती चेंज होणार आहे. तर मापाच्या ब्लाऊजवरूनच मी गळ्याचा आकार बघा असा अंदाजे ठेवून घेतलेला आणि थोडासा पाऊण इंच वर इतका गळा मी ठेवलेला आहे, कारण ऑलरेडी आपला पसरट असा गळा येतो. उंची जास्त ठेवली की आणखी जरा पसरू शकतो. तर गळा रुंदीची जितकी जास्त आहे म्हणून गळा उंची थोडीशी कमीच ठेवायची, नंतर आपण आणखी वाढवू शकतो. तर इथं क्रॉसपट्टी जेवढी पाव पाव इंच मी वरती आणि खाली ही वाढवून ठेवते बघा. अशा पद्धतीनं क्रॉसपट्टीचं आपल्याला मार्किंग करायचं आहे. खालच्या बाजूला पाव इंच आणि वरच्या बाजूला पाव इंच. आणि कमरेतली जी क्रॉसपट्टी आहे तर ती बघा जितकी आपली रेडी आलेली आहे तेवढीच ठेवायची आहे, त्यापेक्षा वाढवायचं नाही, त्यामध्ये मार्जिन आपल्याला ॲड करायचं नाही. आता आपण काय करायचं आहे बघा, चेस्ट आपला म्हणजेच हा बत्तीस ते पस्तीस इंच साईजचा, किंवा तुम्हाला इथं बस बत्तीस वाटत असेल टेपने मोजताना, पण हा हेवी चेस्टचा ब्लाऊज आहे. कटोरी या ब्लाऊजची मोठी असते, छातीमध्ये जरी कमी असला ब्लाऊज दिसत असला तरी कटोरी मोठी आहे या ब्लाऊजची. तर मी जास्त मार्जिन ठेवलेला आहे कारण कस्टमरला मार्जिन जास्त हवं होतं आतमध्ये, यासाठी तर मी जास्त घडी ठेवलेली आहे, नऊ साडेनऊ ते दहा इतकी घडी ठेवलेली आहे. आणि बघा इथं मुंड्याचा आकार पण मी ड्रॉ करून घेते, समोरचा मुंडा आणि पाठीमागचा मुंडा. तर आता इथं मार्किंग वगैरे तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये दिसत नाहीये, या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की प्लेन कागदावरती तुम्हाला मार्किंग दाखवेन, म्हणजे तुम्हाला छान असं समजेल बघा. तरी पण तुम्ही झूम वगैरे करून किंवा एकदम लक्ष देऊन बघितलं तर थोडंसं मी पेन डार्क केलेलं आहे त्यामुळे मार्किंग दिसून येते. आणि आता इथं बघा आपलं क्रॉसपट्टीचा आकार झाला, समोरचा गळ्याचा आकार आपण काढून घेतला. आता जी आपली आणखी एकदा मी चेक करते, चेक करताना आपल्याला मगाशी जिथं आपला कटोरीचा जॉईंट येतो तो आपला मार्किंग करायचा राहून गेलता, तर जितका कटोरीचा मार्किंग माझा होता तयार तर त्यापेक्षा पाऊण इंच मी खाली घेतलेला आहे, कारण जोड दिल्यानंतर आपला जो टक्स आहे किंवा कटोरीचं जे शिलाई आहे तर ती टीप वरती जाते, म्हणून आपल्याला पाऊण इंच खाली ती शिलाई घ्यायची असते. तर इथं बघा मी जो आपली क्रॉसपट्टी आहे तर त्याचा पण आकार मी गोल असा देऊन घेतला. खालची पण मी सरळ लाईन माझी आखायची राहून गेलेली तर ती पण मी आखून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपला कटोरीचा जो आकार आहे तर त्याचं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे जितकी आपली रेडी कटोरी आहे तर इथं मी तुम्हाला डायरेक्ट टेपनी मोजून दाखवते. तर टेपनी बघा इथं सात इंच किंवा पावणे सात तुम्ही धरू शकता. मी पावणे सात इतकी धरणार आहे, बिना त्यामध्ये मार्जिन पकडायचं नाही आपल्याला, जितकी तयार आहे तर तेवढीच कटोरी आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता कटोरी टाकून झाल्यानंतर आणखी एकदा मी चेक करते तर साडेसहा इतकी आली. मग मी आता आणखी थोडंसं कमी करते बघा, साडेसहा इतकं करते, कारण अगदी पाव इंच जरी का माप इकडं तिकडं झालं तर आपला कटोरीचा आकार बदलू शकतो किंवा जास्त मोठी होऊ शकते कटोरी. तर आता मुंड्यामध्ये कटोरीच्या ठिकाणी किती अंतर आहे तर ते पण आपण टेपने मोजूयात. बघा एकदम शिस्तात असं मार्किंग करायचं आहे. जरी तुम्हाला वाटलं की चुकतंय तर आणखी एकदा तुम्ही टेपने मोजून घेऊ शकता. तर बघा इथं दोन इतकं माझं अंतर येत होतं तर पाव पाव इंच मी त्यामध्ये मार्जिन ॲड केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला गोल असा आकार छान काढून घ्यायचा आहे. जास्त फुगीर पण नाही आणि जास्त चपटा पण नाही, एकदम व्यवस्थित. बघा आता सगळे आकार झाले की तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आणखी एकदा कन्फर्म करण्यासाठी सगळी मापं चेक करू शकता. आणि आता आपण कटिंग करूयात. तर बघा इथं मी कटिंग करून घेत आहे. अगदी शिस्तात अलगद आपण सगळे पार्ट लक्ष देऊन कट करायचे आहेत. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर माझं जे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे, एकदम सिंपल कटोरी, साधा कटोरी, अस्तरचा कटोरी, तर त्याचंही पेपर कटिंग सगळे जे साईज आहेत लहानपासून मोठे तर ते मी शेअर केलेले आहेत चॅनलवरती. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या चॅनलला आणि व्हिडिओही नक्की बघा. तुम्हाला नक्की हा पेपर कटिंगचा जे व्हिडिओ आहेत किंवा जो पॅटर्न आहे तर तो नक्की आवडेल. त्यानंतर सगळे स्टिचिंगचे सुद्धा मी जे व्हिडिओ आहेत तर ते पण शेअर केलेले आहेत. अस्तरचा कटोरी असेल, बिना अस्तरचा कटोरी, साधे ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज हे सुद्धा शेअर केलेले आहेत. तर इथं बघा मी पहिल्यांदा जो आपला पाठीमागचा गळ्याचा आकार एकदम लहान आपण वरती काढतो तर तो मी अडीच ते तीन इंचावरती कट करून घेतला अंदाजे. आणि आता आपण पहिल्यांदा पाठीमागचा भाग रेडी करून घेऊयात. तर पाठीमागच्या भागाची जी उंची आहे तर ती आपण दीड इंच वाढवलेली आहे, तर आपल्याला तितकी नको असते. तर फक्त आता इथं तयार उंचीमध्ये आपण मार्जिन पकडायचं आणि राहिलेला जो भाग आहे तर तो कट करून काढायचा कमरेच्या बाजूने. तर बघा इथं मार्जिन मी पकडलं, वरती पण मी मार्जिन पकडलेलं आहे आणि खालची जी अर्धा इंचाची पट्टी एक्स्ट्रा राहते तर ती पण मी इथं कट करून काढत आहे.
तर थोडंसं वारं सुटलेलं आहे त्यामुळं पेपर वगैरे जास्त उडून जात आहेत बघा. तर इथं पाठीमागचा भाग रेडी झाला. आता तुम्हाला पाहिजे त्या गळ्याचा आकार तुम्ही इथं काढून घेऊ शकता. तर मी अंदाजे तुम्हाला एक गोल गळ्याचा आकार काढून दाखवते. छान असा पसरट गळ्याचे आकार छान छान होतात. ब-, जे बॅकमध्ये डिझाईन येते सगळ्या खिडक्यांचे प्रकार सगळे या पॅटर्नमध्ये बसून जातात आपले. तर इथं मी कट करत नाही आकार, कारण मला नंतर डायरेक्ट पिसावरती आपण कोणताही आकार करू शकतो. तर अडतीस इंच साईजचा हा मी ब्लाऊज ठेवलेला, नाव पण लिहून ठेवलं मी, boat neck असं लिहिलं, कारण नंतर आपल्याला हा पेपर कटिंग पटकन सापडून जातो. आता यावरती तुम्ही न चुकता तारीख सुद्धा लिहायची, म्हणजे एक एकदा काय होतं भरपूर boat neck असतात, अडतीस इंच साईजचे पण भरपूर सेम असतात. तर तारीख लिहिली की तुम्हाला कोणत्या कस्टमरचा कधी ब्लाऊज आलेला हे लक्षात राहतं. तर बाकीचे समोरचा जो पार्ट आहे तर तो आपण रेडी करायला घेऊयात. म्हणजे आता आपल्याला कटोरी कसा वाढवायचा हे आपल्याला बघायचं आहे. तर त्यासाठी पहिले सगळे पार्ट आपण कट करून घेऊयात भरभर. आणि समोरचा गळ्याचा आकार माझा कट करायचा राहून गेला तर तो मी आता कट करते बघा पहिल्यांदा. तर सध्या या बोटनेकचे ब्लाऊज आहेत तर त्यांची भरपूर चलती आहे, म्हणजे सगळ्यांना boat neck blouse पाहिजे असतात. म्हणजे शोल्डर उतरलं किंवा नॉट्स बांधा किंवा काय अशी काही दगदगच नाही आणि पाठीमागं छान असे गळे वेगवेगळ्या आकाराचे आपल्याला करता येतात, मस्त मोठे मोठे गळे होऊ शकतात आणि ब्लाऊज पण छान फिटिंगला बसतो गळ्यामध्ये. ते कामामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे boat neck blouse घालू शकता, शोल्डर उतरत नाही किंवा काहीच टेन्शन नाही. तर आणि मेन म्हणजे प्रिन्समध्ये boat neck जास्त चालायची पहिल्यांदा, पण आता कसं होतं ज्या लेडीज कटोरी ब्लाऊज घालतात तर त्यांना पण boat neck हवा असतो, कटोरीमध्येच boat neck बनवा असं प्रत्येकजणी कित्येक जणी तर सांगत असतात. तर त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे बोटनेकमध्ये कटोरी ब्लाऊज म्हणजे कसा बसवायचा त्याचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तर आता आपण कटोरी कशी वाढवायची हे बघणार आहोत. तर पहिल्यांदा काटकोन जिथं आहे पेपरचा तर तो भाग आपल्याला घ्यायचा आहे. काटकोन छान पेपरचा असला पाहिजे, तिरका कागद नको. आणि इथं बघा जिथं आपण क्रॉसपट्टी जोडतो तर तो भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचं असं दोन्ही ठिकाणी सेम मार्किंग करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं लक्षात राहत नसेल तर डायरेक्ट तुम्ही टेपनी मोजून दोन्ही ठिकाणी ते मार्किंग करून घेऊ शकता. आणि एका टोकाला असा भाग आणि दुसऱ्या टोकाला बघा दुसरा भाग, आपला जो समोरचा शोल्डरचा भाग असतो तर तो मी ठेवला आणि इथं कटोरी वाढवून घेत आहे. अशा पद्धतीनं कटोरी ठेवायचा आहे की वरचा जो कटोरीचा भाग आहे तर तो जुळला पाहिजे. आता इथं तुम्हाला दिसत नाहीये, मी आणखी एकदा व्यवस्थित बघते, थोडासा माझा कॅमेरा हां, इथं बघा आता मी खालची टोकं जिथं आपलं मार्किंग होतं तर तिथून हलवलेली नाही आहेत आणि वरची टोकं पण आपल्याला कटोरीचं आणि जो शोल्डरचा भाग आहे तर त्याची टोकं एका ठिकाणी जुळवायची. एकदम साधी सोपी सिंपल ट्रिक आहे. तुम्हाला एकदा बघितली की नक्की लक्षात राहील, काहीही चुकणार नाही किंवा माप पण ब्लाऊज शिवल्यानंतर काही बिघडणार नाही. तर जो राहिलेला आकार आहे कटोरीचा तर तो आपण असा आखून घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी रेडी होईल. तर मी कोणता आकार आखून घेत आहे तर ते तुम्ही लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला नक्की समजेल. एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा इथं आपला कटोरीचा आकार रेडी पण झाला आणि आता तो मी कट करून तुम्हाला दाखवते की कसा हा कटोरीचा आकार बरोबर आपल्या जो शोल्डरचा पार्ट आहे तर त्याला एकदम परफेक्ट फिट होऊन जातो. तर इथं आपला कटोरी पण रेडी झालेला आहे. सुंदर असा फुगीर कटोरी तुम्ही पाहत असाल. आणि कटोरी हा टक्स तयार केल्यानंतरही छान बसतो, एकदम सरळ रेषेत आपला टक येतो, तिरका वगैरे टक अजिबात येत नाही. तुम्हाला टेपचं सुद्धा मार्किंग किंवा शिवताना टेप अजिबात हातात घ्यावा लागत नाही, फक्त एक फोल्ड केला की तुमचा टक रेडी होतो. आणि इथं बघा मी मार्किंग क म्हणजे लिहून ठेवते, आपला हा जो आहे तो कटोरी फायनल झाला. तर आता हे दोन्ही पार्ट मी बाजूला ठेवते आणि बाहीची जी कटिंग आहे तर ती पण मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं दाखवते. बघा मी कशी करते हे मी तुम्हाला दाखवते. एकदम सोप्या पद्धतीनं जेव्हा माझ्याकडे ब्लाऊज येतात तर मी याच पद्धतीनं बाहीची कोणतीही बाही असू दे, फुगा बाही असू दे, आपली मेघा बाही असू दे किंवा आणखी इतर प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या बाही असू दे, तर याच पद्धतीनं मी कटिंग करते. त्यामध्ये काहीही फरक करत नाही, शक्यतो आपल्याला टेपसुद्धा घ्यावा लागत नाही हातात. तर इथं बघा जशी आपली बाही रेडी आहे तर त्याप्रमाणे फक्त मार्जिन पकडायचं. दोन ते अडीच इंच मी मार्जिन पकडलं आणि आणखी तुम्हाला पाहिजे असेल तर अर्धा इंच तुम्ही ॲड करू शकता, जर तुम्ही जास्त आत ब्लाऊजमध्ये माया किंवा फिटिंगला जास्त कापड सोडलं असेल तर. तर मी माझ्या अंदाजाने इतकं दोन इंच इतकं मार्जिन आतमध्ये पकडलं आणि बघा अशा पद्धतीनं नुसता मार्किंग करून घेतला आणि गळ्याचा आकार काढून घेतला. जिथं टीप आपली आलेली होती तिथनं पाव इंच खाली वर मार्जिन आपल्याला पकडायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीनं होतं. तुम्ही कायम जर करत गेलात तर तुम्हाला कोणतीच बाही चुकणार नाही कधीच. फक्त एकदा ट्राय करायला पाहिजे. ट्राय केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की आपलं कटिंग बरोबर आलेलं आहे की नाही ते. तर इथं बघा माझं बाहीचं पण कटिंग झालं, म्हणजे आपले सगळे पार्ट हे कट करून रेडी झालेले आहेत. तर तर आज एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला कटिंग मी शिकवलेलं आहे. कटोरी ब्लाऊज विथ बोटनेक कसा करायचा, तो पण हेवी चेस्ट पसरट पाट असेल तर चार इंच इतकी गळा रुंदी मी घेतलेली आहे. शोल्डर पण सात इंच इतका घेतलेला आहे, मुंडा पण सात इंच. जर यापेक्षा लहान ब्लाऊज असतील तर तुम्ही कटिंग कसं करायचं याचीही मी व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी ही कटोरी वाढवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.